रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्वमान.
त्यांनी सुद्धा या मुलांच्या खरतर कौतुकासाठी 500 रुपयाचं महाराजांनी या ठिकाणी पारितोषिक पाठवलं. कोकणे महाराज, आपलं सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं जोरदार आपण स्वागत करूया.
Dnyanoba, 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 Dnyanoba.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, वीर भाऊराव पाटलांचा.
यांच्याकडून.
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग.
तेथील सर्व मान्यवर मंडळी, संपूर्ण देशभरात आणि राज्यभरात डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांची आज जयंती साजरी होत आहे. हा खरोखर तुमच्या माझ्या जीवनातला अतिशय मानवाला, कारण 18 पगड जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन आपल्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेला शिक्षणाची दारं स्वतः उघडे करण्याचं काम ज्या महामानव डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं, त्या कर्मवीर भाऊराव पाटलांची आज
संपूर्ण देशभरात मोठ्या दिमाखात आणि आनंदात जयंती साजरी होत असताना आमच्या शिनोली गावातील रयत शिक्षण संस्थेत गेल्या अनेक दिवसापासून वृक्ष या ठिकाणी लावला आणि शिनोली पंचक्रोशीतील तमाम गोरगरीब मुलांना या ठिकाणी जिल्हा परिषद आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेण्यात त्या ठिकाणी त्यांनी दारं उघडी केली.
लोकहितार्थ झिजली काया, सुगंध पसरे कीर्तीचा, असा आशावाद करून कर्मवीर भाऊराव पाटलांना मी माझ्या तमाम शिनोलीकरांच्या वतीनं व पंचक्रोशीच्या वतीनं मानाचा मुजरा करून या ठिकाणी आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. कर्मवीर भाऊराव पाटलांचा.
धन्यवाद दादा.